जय श्रीकृष्ण. आज गुरुवार आहे आणि आईचा उपवास असतो आज गुरुवारचा. तर आजच्या दिवशी हिने काय बनवलंय बघूया आपण. काय बनवते यशोदा?
समोसा बनवते.
आज तर उपवास आहे ना?
आईचा आहे पण आपल्या दोघांचा नाही ना.
अच्छा, म्हणजे आईने खाऊ नये म्हणून तू आज समोसे बनवलेस का?
नाही नाही, असं नाही. आज होतात का ते बघते व्यवस्थित, नंतर झाले व्यवस्थित तर आईला रात्री पण देते बनवून, असं काय नाही.
हां. ठीक आहे, आईला सांगतो तुझं ना.
सांगा.
आज उपवास आहे म्हणून बघा कसं मस्त समोसे बनवले आहे.
नाही,
हे काय समोश्याची भाजी?
अशी भाजी बनवली मी. हो, अशी समोसाची भाजी बनवली.
अच्छा,
इकडं पीठ मळून ठेवलंय, कारण की चपाती सोबत भाजी पण खाता यावी म्हणून.
छान आहे. गप. आई,
हां,
आज हिने काय स्पेशल बनवले विचार?
काय म्हणालस?
समोसे बनवले ताई.
मुद्दाम बनवले आज, माहिती आहे का? का आज गुरुवार आहे ना, तुझा उपवास.
हं, चालेल. मला कुठे तेलकट खायचं आहे.
नाही खायचं तुला तेलकट?
तेलकट जरा कमी खायला सांगितलं डॉक्टरनी. तर बरं झालं, उपवासाच्या दिवशी बनवून खात जा तुम्ही. आणि पाहिजे तर दोन समोसे मला संध्याकाळी ते सोमवार हे गुरुवार सोडताना देईल करून.
ठीक आहे. मी किती खुश झालो माहिती आहे का?
देशील ना? कशाला?
आज गुरुवार आहे आणि तिने आज समोसे बनवलेत, म्हणजे तू खाऊ नये म्हणून बनवलेत तिने, म्हणून तू ओरडशील वाटलं मला तिला.
हं, हां, असं काय नसतं. तू लय समजतोस रे वेगळंच.
हा, मी किती खुश झालेलो माहिती आहे.
मला ते आता म्हणता आता बनवून देईल, समजलास काय?
शे, हे बघा गरमागरम समोसे.
तुला काय वाटतं, आम्ही दोघींनी भांडावं वाटतं का?
हा, मग मला वाटतं तू तिला ओरडावं, तिला काहीतरी बोलावं.
हां. हं. तू ओरडतोस ते कमी आहे का?
मी माझा ओरडलेला कुठं फरक पडतो तिला?
हं.
हा
म्हणजे दोघांनी ओरडून तिला खालीच घाला. चांगलं आहे.
ठीक आहे, चालेल.
हं.
तर आम्ही खातो समोसे.
खावा. हं.
तू शाबू खा.
मला अजून लय टाईम आहे. मी काम करून आले शेतातलं. चटणी नाही बनवली?
नाही, आता बनवायचे.
मग चटणी बनव आणि गरम गरम खा दोघांनी. मला काय खायचं नाही. मस्तपैकी. आकाश, छान झालं का समोसे?
हा, छान झालं.
मस्त बनवले.
हो,
छान खावा. मग
एकदम मस्त, खूप छान.
मग घरी बनवून खाल्लेलं चांगलं असतं. खावा.
या मित्रांनो तुम्ही पण खायला.
हां, तू पण खा, मित्रांना पण दे. आकाश,
हा
ते ऊस आहेत ना आपल्या घरी, त्याचा रस काढून आण जा.
हा, ठीक आहे.
1 वाजून गेलेत. माझा उपवास आहे, जरा रस पिऊया. यशोदा, ते किटली आणि ऊस आणून दे त्याला.
नीट बर.
आई, आणलो उसाचा रस.
ग्लास आण, ग्लास आण, तिघाला तीन पिऊया. ठेवते त्याच्यात होत आधी.